मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आत्ताची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो शासनाचे नवीन नियम, आता या लोकांची पेन्शन होणार बंद, शिंदे सरकारचा मोठा निर्णय, अशी मोठी अपडेट येत आहे. त्याबद्दलची सविस्तर बातमी आपण व्हिडिओमध्ये बघणं, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही पेन्शनधारक असाल म्हणजे श्रावणबाळ पेन्शन योजना, संजय गांधी पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना याद्वारे तुम्हाला मासिक पेन्शन मिळत असेल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. बदललेल्या नवीन नियम आणि निकषामुळे आता अनेकांची पेन्शन बंद होणार आहे. या योजनेअंतर्गत आता अनेकांची पेन्शन बंद होणार आहे. या योजनेअंतर्गत कोणती नवीन नियमावली आणि मानके लागू करण्यात आली आहेत आणि या ठिकाणी कोणत्या व्यक्तीचे पेन्शन संपुष्टात येईल ते आम्ही आज तपशीलवार जाणून घेऊ. येथे सेवानिवृत्तींना पेन्शन दिली जात नाही, त्यांना फक्त दंड आकारला जाईल की नाही या निकषावर. फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून पेन्शन प्रकरणे दाखल केली आहेत आणि मित्र विधवा असतील आणि त्यांची मुलं असतील तर ते निश्चित करू नयेत अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पूर्वी त्यांना सर्वसाधारणपणे पेन्शन दिली जात होती, परंतु आता मित्रांचे वय पासष्ट पेक्षा जास्त असल्याने त्यांना मुले असल्यास त्यांना यापुढे निवृत्ती वेतन मिळणार नाही. या क्षणी अपंग लोकांच्या पेन्शन प्रकरणांना प्राधान्य देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की विधवा महिला आणि अपंग लोकांना या ठिकाणी नवीन नियम आणि आवश्यकतानुसार निवृत्तीवेतन मिळेल. त्यांना मुले असतील तरीही, परंतु ज्यांचे वय पासष्ट पेक्षा जास्त आहे आणि त्यांना मुले आहेत ते आता लाभार्थी असतील. या योजनेद्वारे पेन्शन बंद करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये दाखल झालेल्या तत्सम प्रकरणाबाबत यावेळी कोणताही निर्णय घेऊ नये. ही प्रकरणे केवळ या निकषांच्या प्रकाशात स्वीकारली जातील. अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना आणि इंदिरा गांधी पेन्शन योजनेतून पासष्ट वर्षावरील गावांमध्ये तानाजी पेन्शनचा पुरवठा केला जात होता. अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन मानक स्थापन केले गेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.